आता राजू शेट्टींना कसा फटका बसेल हे पाहणं महत्त्वाचं आहे. आता बातमी आहे रामदास तडस यांची. लोखंडी रॉडनं मारहाण केल्याचा आरोप भाजप खासदार रामदास तडस यांची सून पूजा तडस यांनी केलाय. नागपुरात सुषमा अंधारेंसोबत पत्रकार परिषद घेत त्यांनी सासरे रामदास तडस यांच्यावर आरोप केले. माझ्या चारित्र्यावर शिंतोडे उडवल्याचं देखील पूजा तडस म्हणाल्यात. पूजा तडस यांनी वर्ध्यातून उमेदवारी अर्ज भरलाय, त्यामुळे आता सासरे विरुद्ध सून असा सामना रंगणार आहे. लोखंडी रॉडनं मारहाण केल्याचा आरोप भाजप खासदार रामदास तडस यांच्या सून पूजा तडस यांनी केलेला आहे. नागपुरात त्यांनी सुषमा अंधारे यांच्यासोबत पत्रकार परिषद घेतली आणि यावेळी त्यांनी सासरे रामदास तडस यांच्यावर गंभीर आरोप केले.
मी राहते त्या फ्लॅटवर फक्त मला उपभोगण्याची वस्तू म्हणून माझा वापर केला गेला. त्यातून या बाळाचा जन्म झाला आणि हे बाळ जन्माला आल्यानंतर मी हे बाळ कुणाचं आहे, या बाळाचा DNA कर म्हणून माझ्यावर घणाघाती आरोप लावले गेले. प्रत्येक वेळी माझ्यावर अपमानास्पद मला वागणूक दिल्या गेली. प्रत्येक वेळी माझ्यावर घणाघाती आरोप लावले गेले. इवन जेव्हा मी त्यांच्या घरी गेली तेव्हा लोखंडी रॉडनी मला मारण्यात आलं. त्या लोखंडी रॉडनी मारण्याचे पुरावे पण मी तुम्हाला सगळ्यांना देणार. मोदी साहेब म्हणतात की देशामध्ये माझा परिवार आहे, देश हा संपूर्ण माझा परिवार आहे. त्याच परिवारातली एक व्यक्ती म्हणजे खासदार रामदासजी तडस त्यांच्या सभेसाठी 20 तारखेला मोदीजी वर्धेमध्ये येणार आहेत. मला त्यांना एकच विनंती करायची आहे, मी तुमच्या परिवारातली लेक पूजा तडस, मी तुम्हाला न्याय मागते. आणि ज्या लोकप्रतिनिधीचे तुम्ही त्यांची सभा घ्यायला जिथे वर्धेत येणार आहात तिथे तुम्ही मला थोडा वेळ द्या आणि माझी ही समस्या जाणून घ्या.